गायरानधारकांच्या प्रश्नावर आर.पी.आय आठवले गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. जिल्ह्यात अनेक वर्षापासून हजारो गायरानधारक गायरान जमिनी कसत असून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. गायरानधारकांना त्यांच्या नावाच्या सातबारा करून देण्याकरिता प्रशासनाने कोणतीच ठोस पावले उचलली गेली नाहीत. याकरता प्रशासनाला जागे करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने 27 सप्टेंबर रोजी परभणी शहरातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्य संघटक ज्येष्ठ नेते DN Dabhade यांच्या नेतृत्वाखाली हा धडक मोर्चा काढण्यात आला.
अभिवादन करतो. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये जर आपण थोडं शांत बसलं तर बरं होईल, पुन्हा तर बोलायचंच आहे आणि घरी जाऊन बोलायचं.
जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले.
महिलांना थोडं इकडे लक्ष द्यावं.
गायरानधारकांच्या नावे सातबारा करण्यात याव्या, मागासवर्गीयांवरील अन्याय अत्याचारावर आळा घालण्याकरिता ॲट्रॉसिटी कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, महात्मा फुले विकास महामंडळाचे थकीत कर्ज माफ करा, मागासवर्गीयांसाठी गाव तिथे स्मशानभूमी अभियान राबवा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
प्रमाणे झोपडपट्टी वासियांची आहे, निराधारांची आहे आणि शिष्यवृत्तीच्या संदर्भात विद्यार्थ्यांची देखील आहे. अशा छोट्या मोठ्या बऱ्याचशा आजपर्यंत 10 वर्षामध्ये
या धडक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत.
या मागणीसाठी आपण सातत्यानं अनेक ठिकाणी जिंतूर असो, पालम असो, मानवत असो, या ठिकाणी आंदोलन.
यावेळी रिपाई आठवले गट राज्य संघटक DN Dabhade, राज्य सचिव ॲडव्होकेट लक्ष्मणराव बनसोडे, मराठवाडा संघटक जयप्रकाश शिंगोले, ज्येष्ठ नेत्या रानूबाई वायवळ, शेषराव गंध, निवृत्ती हत्तीअंबिरे, भगवान कांबळे, आप्पा गाडे आदींसह आर.पी.आय आठवले गटाचे पदाधिकारी, गायरानधारक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
गायकवाड सबलीकरण योजनेच्या माध्यमातून जमिनी दिल्या जातात. नुसती नावापुरती योजना राबवली जाते, अजूनही कुणाला लाभ मिळत नाही. पण याच्या विरोधात कोणी भ्र काढायला तयार नाही.
4 ते 4,500 गायरानधारकाची संख्या आहे आणि 1990च्या नंतर ज्यावेळेस रामदासजी आठवले कॅबिनेट मंत्री होते महाराष्ट्राचे, त्यावेळेस जे काही गायरानधारकाला न्याय मिळाला आहे, त्यानंतर कुठलाही गायरानधारकाच्या नावे आत्तापर्यंत आम्ही 10 आंदोलनं केली तरी 7-12 त्यांच्या नावे मिळालेल्या नाहीत. उलट काही तलाठी वर्ग खोडसाळपणे त्या गायरानधारकाच्या जमिनी आहेत त्या पोटखरबामध्ये टाकून त्यांचं जे जाणून बुजून हेतुपुरस्पर नुकसान करीत आहे व त्याचप्रमाणे झोपडपट्टीवासियांचे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्यांना PTR 40-40 वर्षापासून 30-30 वर्षापासून त्या झोपडपट्टीत त्या गायरान धरून राहत आहेत, परंतु त्यांना अद्यापपर्यंत कुठल्या प्रकारचं PTR मिळालेलं नाही आणि त्यांना ज्या योजनाचा लाभ जो आहे कुठल्या घरकुलाच्या तो त्यांना अद्यापर्यंत मिळत नाही.
मागे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक आदेश निघाले होते की बुवा गायरान धारक जे आहेत त्यांच्या बाबतीत काय आदेश होते साहेब?
या
ते काहीतरी विपरीत परिणाम झालेला होता.
विपरीत परिणामचा विषय नाही, कारण आता कसं आहे, काही आता पहिले जे प्रशासकीय अधिकारी होते, जिल्हाधिकारी, ते म्हणजे त्यांची मानसिकता नव्हती या प्रश्नावर आपण पुढाकार घेऊन गायरानधारकांना न्याय मिळवून द्यावा ही त्यांची खऱ्या अर्थाने मानसिकता नव्हती आणि ते फक्त 2011 11 जुलै 2012च्या याचा आधार घेऊन ते टाळाटाळ करत होते.
अच्छा.
परंतु मध्यंतरीच्या काळात मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा त्यांची जी भूमिका मांडलेली आहे की आता हे जे काही नियमकुल गायरानधारक जे ज्याच्या नावानं सातबारा करायचे राहिलेले आहेत, पण तो ते नियमानं ते नियमामध्ये बसत आहेत. त्यांना 1990च्या अगोदर त्यांना अतिक्रमण केलेलं आहे. या लोकांचं जे सातबारा यांना मिळाल्याच पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. त्याचप्रमाणे हायकोर्टाचा एक जो जजमेंट आहे हायकोर्टाचं, ते देखील गायरानधारकांना त्वरित सातबारा कशा देण्यात येतील
अजून सुद्धा शासन आता दादासाहेब गायकवाडांच्या पासून ते आजपर्यंत गायरानाची चळवळ सुरू आहे. आजपर्यंत सुद्धा शासनाने इतकी दुप्पटी भूमिका घेतली, पूर्णपणे का करण्यात आलेली नाही? कारण काय सर?
त्याचं सातत्याने एकच कारण आहे की जे प्रशासकीय अधिकारी असतात
हम्म,
ते फक्त काय ते GRचा आम्हाला हे देतात की साहेब हे अशा म्हणजे जो GR निघालेला आहे कोणाचा, सर्वोच्च न्यायालयाचा, आणि त्याच्या आधारे, परंतु ते बाकीचे नियम जर वाचत नाहीत.
हम्म, हम्म. अच्छा, हां हां. हम्म.
त्याच्यामध्ये असं जे आहे त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये जे 1990च्या पूर्वी ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांना वगळून, पण हे वगळून शब्द ते आमच्यासाठी पुरंच शब्दच वगळून टाकतात आणि ते म्हणजे तुम्हाला नाही ते शासनाचा असं म्हणजे कोर्टाच्या विरोधात आम्ही जाऊ शकत नाही, उच्च न्यायालयाच्या विरोधात.
अच्छा. हम्म. अच्छा.
हे कारणं सांगून सांगून 30 वर्षापासून आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची भूमिका त्यांनी व्यवस्थितपणे बजावलेली नाही. म्हणून आम्हाला सातत्याने धरणे आंदोलन असो किंवा मोर्चा असो, या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून हे करावेच लागतात. आणि ते
झोपडपट्टी वासियांचा सुद्धा प्रश्न आहे.
झोपड
आज आपण बघतो कॅनॉलच्या दिशेने सुद्धा झोपडपट्टी आहे, त्यांना रमाई घरकुल योजना लागू होत नाही. दाभाडे साहेब, तर हा मोठा प्रश्न आहे.
त्याचं एकच कारण आहे.
हम्म,
आता आम्ही त्या झोपडपट्टीवासियांच्या संदर्भात अनेक वेळा पत्रक काढून त्यांना आमच्यासोबत या असं आवाहन केलं, पण झोपडपट्टीवासी जे आहेत ते आमदार खासदार यांचे काय मिंदे आहेत का हे मला काही कळत नाही आणि आमच्या आंदोलनाला त्यांचा कधीच प्रतिसाद नसतो.
हम्म, हम्म. बर.
परंतु आम्ही ती माग नेहमी मांडतो आम्ही तो प्रश्न की त्यांना जायकवाडी प्रशासनानं त्यांना म्हणजे परवानगी द्यावी किंवा त्यांना मोकळीक द्यावी की तुम्ही इथं घरं बांधा का, तुम्हाला त्या योजना ज्या मिळतात ते द्यावे.
अच्छा, पण हा प्रश्न तुम्ही नेहमी मांडण्याचा प्रयत्न केला. बर.
तर ते जायकवाडीचं प्रशासनाकडे धाव घ्यायला इथला आमदार खासदार धजत नाही आणि हे लोक आमच्यासोबत येत नसल्यामुळे आमची अशी गळचेपी होते की ज्यांच्यावर अन्याय झाला आहे तेच आमच्यासोबत नाहीत, मग आम्ही त्यांच्यासाठी लढावं तरी किती.
अच्छा. तर आता यापुढे गायरानाच्या बाबतीतली काय भूमिका असेल आता?
यापुढे आम्ही एकच ठरवलं. मागच्या आता मी 4-5 दिवस बऱ्याचशा खेडे ग्रामीण भागात फिरलो, परंतु त्यांनासुद्धा सांगितलं की बाबांनो हा आपला मोर्चा जो आहे तो याच्यानंतर मी गायरानाच्या याच्यासाठी मोर्चा काढणार नाही. जर खरोखरच तुम्ही जर बाबासाहेबाची अवलाद असाल तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये, विधानसभेचे इलेक्शन आहेत, त्यामध्ये तुम्ही बहिष्कार टाका, जोपर्यंत आपण त्यांचं नाक दाबत नाही ते तोंड उघडत नाही. आणि हीच वेळ आहे, जोपर्यंत आपण त्या विधानसभेच्या याच्यावर बहिष्कार टाकत नाहीत तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि बहिष्कार हा तो जिल्ह्यातच नाही तर मी पूर्ण महाराष्ट्रात जे गायरानधारक आहेत लाखोच्या स्वरूपामध्ये त्यांना देखील पत्रक काढून हेच आवाहन करणार की या निवडणुकीमध्ये तुम्ही जर खरोखर बाबासाहेबाच्या विचाराचे असाल, बाबासाहेब रक्त तुमच्या अंगात एक थेंबभर जरी असेल तर तुम्ही या मतदानामध्ये कोणत्याही कुठल्याही पक्ष असो त्यांना अजिबात मतदान करायचं नाही, बहिष्कार टाकायचं, ही आमची ठाम भूमिका आहे रिपब्लिकन पार्टीची.